अग मनात भरलीस तू, जिथ तिथ दिसतीस तू, हसतय लाजतय येडपिस, उमलू दे कळी ही गालावर कळी, तू काळजाची तार अशी छेडली, तू काळजात कधी कशी भिनली, तू गालवार तू गालवार साजनी.
जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती RJ creation Marathi आणखी एक नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूपच खतरनाक झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण मराठी सॉन्गवरती बनवलेला आहे. तर भावांनो, आजचा व्हिडिओ आपण Alight motion आपण बनवलेला आहे. तर भावांनो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नाही केले तर एक लाईक करून घ्या आणि भावांनो, आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, म्हणजे आपण जेव्हा आपण नवीन व्हिडिओ अपलोड करणार त्याची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला सर्वात आधी मिळून जाईल. तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. तर भावांनो, तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या, तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो. आणि भावांनो, तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथे आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग भावांनो, जराशा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला Alight motion ॲप ओपन करून घ्यायची आहे. Alight motion ॲप ओपन केल्यानंतर आपल्याला Alight motion ॲपमध्ये बुकमार्क प्रीसेट लिंक आणि शेक इफेक्ट प्रीसेट लिंक दोन्ही पण इम्पोर्ट करून घ्यायची आहे. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथं बुकमार्क प्रीसेट लिंक ओपन करून घ्यायची आहे. ओपन करून घेतल्यानंतर काहीशी अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये जायचं आहे. फोल्डरमध्ये गेल्यानंतर आपल्याला तिथे एक फोटो, आपला एक इमेज जो आहे तो आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे. इमेज घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं समोर यायचं आहे.
समोर यायचं आहे आपल्याला इथं 19.15 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि तिथपर्यंत ते इमेज आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. तिथपर्यंत इमेज वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला त्या इमेजवरती टच करायचं आहे, ब्लेंडिंग ऑपेसिटीमध्ये जायचं आहे आणि काहीशी ब्लेंडिंग अशी कमी करून घ्यायची आहे. कमी करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपण एक व्हिडिओ तिथे दिलेला आहे, तो आपल्याला व्हिडिओ तिथे ॲड करून घ्यायचा आहे. व्हिडिओ घेतल्यानंतर काय करायचं आहे, त्याच्यावरती टच करायचं आहे, ब्लेंडिंग ऑपेसिटीमध्ये जायचं आहे, लायटिंगमध्ये जायचं आहे आणि स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, त्याच्यावरती टच करायचं आहे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन आपल्याला थोडासा लहान करून घ्यायचं आहे. लहान करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथे समोर यायचं आहे. तिथं आल्यानंतर काय करायचं आहे, आपण जो व्हिडिओ लावलेला आहे त्याचा एक्स्ट्रा पार्ट आपल्याला तिथून त्याचा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला तिथे एक दुसरा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. फोटो घेतल्यानंतर काय करायचं आहे, समोरच्या बीटपासून आपल्याला तिथपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला त्याच्यावरती प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर परत आपल्याला एक तिथे दुसरा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. दुसरा फोटो घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि तिथपर्यंत फोटो आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि आपल्याला आता आपले जे काही बीटप्रमाणे इमेजेस असतील ते आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचे आहेत. तर बाळांनो, मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व इमेजेस तिथे ॲड करून घेऊन घेतो. तर बाळांनो, आपले सर्व फोटो इथे ॲड करून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, त्यानंतर आपल्याला इथे शेक इफेक्ट द्यायचे आहेत. त्याकरता आपल्याला इथे बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट जो आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, 1 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे, परत आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं 19.15 सेकंदापर्यंत यायचं आहे. तिथं आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आता या 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे, परत आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं आता 21.22 सेकंद आपल्याला इथं 22 सेकंदापर्यंत यायचं आहे. 22 सेकंदापर्यंत आल्यानंतर काय करायचं आहे, ते इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला इफेक्ट कुठपर्यंत पेस्ट करून द्यायचा आहे, जेवढं पण तुम्हाला इथं छोटे छोटे बीट दिसणार आहेत तेवढं पण इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. इथं यायचं आपल्याला 24.33 सेकंदापर्यंत यायचं आहे. तिथपर्यंत आल्यानंतर आपल्याला हा 2 नंबरचा इफेक्ट इथपर्यंत पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट करून दिल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे. परत आपल्याला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला 3 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला पुन्हा तो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं आता 23.34 सेकंदापर्यंत यायचं आहे. तिथं आल्यानंतर काय करायचं आहे, त्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला इथं या 4 इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. या 4 इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला इथं हा एक इमेज सोडून द्यायचा आहे आणि त्याच्या समोरचे परत 4 इमेजेस आपल्याला इथं हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. या 4 इमेजेसला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर परत एक आपल्याला सोडून द्यायचा आहे. परत आपल्याला इथे 4 घ्यायचे आहेत. 4 घेतल्यानंतर परत आपल्याला इथे एक सोडून द्यायचा आहे, परत आपल्याला इथे 4 घ्यायचे आहेत. असं करत आपल्याला हा इफेक्ट लास्टपर्यंत पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे या चौथ्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला बनत तो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं आता 26.37 सेकंदापर्यंत यायचं आहे. 26.37 सेकंदापर्यंत आल्यानंतर त्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट करून दिल्यानंतर आपण या समोरच्या 4 इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट करून दिलेला आहे. परत आपल्याला त्या समोरचा एक इमेज आपल्याला आता एक एक इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. 4 सोडून द्यायचे आहेत आणि आपल्याला इथे एक इमेज घ्यायचा आहे. तर असं करत आपल्याला इफेक्ट लास्टपर्यंत पेस्ट करून द्यायचा आहे.
त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे. इफेक्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला सिम्पल स्टार फ्रेंड हा इफेक्ट जो आहे तो आपल्याला इथून कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर परत आपल्याला इथं आपल्याला इथं खाली यायचं आहे, स्टार्टिंगला यायचं आहे आणि खाली येऊन आपला जो लॉंग इमेजेस आपण लावलेला आहे त्या इमेजवरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं बॉर्डर PNG add करून घ्यायची आणि चॅनलचा लोगो तिथे ॲड करून घ्यायचा आहे आणि आपल्याला व्हिडिओ गॅलरीमध्ये शो करून घ्यायचा आहे. तर त्याकरता आपल्याला इथे सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे, त्याच्यावरती टच करायचा आहे आणि व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला पाहून तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर क्लिक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आणखी एका अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.